हेच होय ना मुरलीचं घर? हो, हेच होय, हेच होय. अरे मुरली, अ मुरली. कोण होय? आलो आलो.
आ थांबाजी, अहो, मग चहा ठेवला ना आता, आता कुठे चालले? हा तेव्हा तुमच्यासाठी चहा ठेवला ना आता. थांबा आता तो पिऊन जा मग. अजून मग दहा दहा खेप गरम करावं लागते.
थांब ना, कोणी आलं दारात, थांब. अरे ल्यो, सौरभ, <laughs> अरे तुम्हाला घर कसं काय दिसलं? या या या. हा, तुला काय वाटलं आम्हाला घर शकतात नाही का? हा पक्क्या याराचा दोस्त आपण आणि आपले घर माहित नाही होणार का? आलं स्वतः स्वतः लय जग कारभार आहे रे. यंदा घर बांधलं वाटते. हम्म कारभार टना नाही गड्या, हं? म्हणून गोड घेत नाहीस नाही हं? राती म्हणून मोठा डाव मारला होता नाही. हम्म आता समजलं, पार्टी तगडी आहे गड्या. अबे काही बोलतो का लेका? घरी माही घरचे लोक आहेत ना घरात, काय ते काही बोलू नको लेका, तिकडलं काही माहित नसते येईले मले लेका. अं, घरात टाकशील तू. चाल चाल चाल. आले का? आले होते का? आले आले तुम्ही राती भेटू म्हटलं होतं ना? आ आ एवढा एवढा भेटे बायकोले. ओय पाय रे सोऱ्या, एवढा भेटे हा बायकोले. कोण कोण आहे रे अजून घरी? कोण कोण आहे रे?
आता बाई कोणते लोक आहेत नाही नाही ना आहेत कोण आहे माय अशी काय बोलून राहिले याच्या संग? जाऊ दे, असतील कोणी वैख्याचे, मी नाही जात नाही पुढे. जाऊ दे, आपस आता माणूस थंडा होऊ द्यायच्या का तिकडे काही हो गरम करून देईन डबल. नवळेच आहेत बाई कोणी माणसं वैखीची असतील यायच्या.
चाल ना, आज सहा वाजताच रंगू डाव. हा आज माबी खिसा गरम आहे. पाहू आज तू काय काय लावतो डावावर. हा म्हणूनच जाऊ दे, आज मोठी पार्टी येऊन राहिली. आत्ता मले त्या तेजस भाऊचा फोन आलता. आज मजा आहे मग. हं? मटका फोडून टाकू चल. हा काय बोलतो का लेका? हा, हे, मी हमेशा नसतो लावत काही. हे हे बे लेका, मी हमेशा नाही लावत. हे ते मी लय दिवसाचं सोडलं काही काय ते काल लेका ते ते तसंच तसेच लावलं ते. अं, ते क- मी मी हमेशा नाही लावत, सो- सोडलं बुवा मी ते काही काही ते त्यांना त्याच्या नादी नसतो मी. माई माई आता रोजी रोटी साजरी चालू आहे, मग कामधंदा आहे. मी पोंगीची गाडी लावत असतो मागावात, आता त्याचीच तयारी चालू होती. मी हमेशा नाही लावत डाव. अहं. आ पाय तो तो हमेशा वाला नाही ना रे. अरे तो अडीपडीवाला आहे म्हणून तर का डावावर डाव डावावर डाव जिंकला. आ येडा समजतं का आम्हाला? अरे तू पक्का खिलाडी आहेस म्हणून तर एवढी शुअर जम येतो आलं. आ असं तसा पत्ता टाकलाच नाही तू, या एक डाव खाली नाही जाऊ दिला का? आ काल जिंकून घेतलं ना आज लागे खिसा गरम. असं कसं? डाव तो डबल लाग रंगलाच पाहिजे. आ आम्हाला बी चान्स भेटलाच पाहिजे. मुरली, असं जमणार नाही. अरे अबे अबे हे बाय, अरे मी खरंच खरंच रोज नुसतं लावत. ते काल लेका तुम्ही भेटले तिकडे म्हणून ते अं, काल बसलो मी. अं, नाही नाही, म्या म्या सोडलं का ते. मी आता डबल तिकडे जात नाही मी. ते कसं लय लय गोत्यात आलो तुम्ही मागं बा. लय दिस लय वाईट दिवस गेले मा कुटुंबावरून. आता डबल नाही ते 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 काल त्याला आता तुम्ही लोकांना लयच आपल्या दोस्तीची आण दिली हम्म, म्हणून बसलो होतो घंटाभर. हे बा, चा- चहा प्या, चहा चहा घे घ्या. हा?
बाहेर म्हणतात ना, बाहेर घ्या, आपल्या गावात बी मस्त चहा भेटते. हा अं, नाही तर नाही तर घरी सांगतो चहा प्यायले. अरे म्या म्हणलं हे अं, श- पि- पि- पिंकीची आई, चहा ठेवतो साजरा, चहा कर साजरा तीन कप. अरे राहू द्या वहिनी, आम्ही बाहेरच घेतो. <laughs> नमस्कार वहिनी, कशा हा मजेत?
हा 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 हो मजेतच. हा. बसा ना, चहा करतो ना.
आम्हाला वयकलं नाही वहिनीनं, भाऊन वयक सांगितली नाही वाटते. का रे मुरली, वहिनीले वयक नाही सांगितली का आमची? अम, र- र- राहू दे चहा, आम्ही बाहेरच घेतो. जाय जाय अंदर जाय, तू जाय अंदर.
आता बाई कशी आहे तू? पण त्यानं आवाज दिला न मला म्हणतो जाऊन तर कोण होत नाही नाही दिसत नाही. अगं वळायची वहिनी वहिनी करून हिल्लावून राहिले. जाते नाही कोण होत आणि कोण नाही. बस कोण झाले पुरत नाही बाई कोणाच्या पुढे. आपल्याला वाटते बाई आपल्याच सारखे आहे कोणी नाही ना दिसून राहिले बाई. हुल्लर बोळ्याचे, थिल्लर तोंडाचे, तोंडा इकडे पाहता अखला नाही जराशा. कोणाच्या घरी आलं तर बसा मुकाड्यानं दिलाच्या आता प्या चालले म्हटलं टायनी टायनी करत वय का बाई कोण माहित आणि कोण नाही तर. बाई बिंके होय मागे होय. कुठे चालली? काही नाही झाला, बस दे मग जाजो घंटा कोणी पाहुणे येलात नवाळे.
च- चला बा- बाहेरच चहा पिऊ चला. आई रे, वहिनीच्या हातचा येऊ ना जरा गोड चहा. हा गोड करा म्हणा बा जरा. अन- न- दू- दू- दूध नाही माझ्या घरी. च- च- चला बाहेर- बाहेरच घेऊ चहा, चला च- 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 चला चला बा- बा- बाहेर. अरे आमच्या गावात मस्त बसशे भेटते. येईल काय घर कसं दिसलं मला, येईल घराचं का पत्ता सांगला कोण काय सांगा. बाकी कारभार लय मस्त जमवला रे मुरली तुवे. हम्म काही रोज असते वाटते नाही. आजचा डाव तुले का रंगलाच पाहिजे. आज चाल, आज तर तुले नेल्याशिवाय राहतच नाही आम्ही. आ हा, काय गौऱ्या, काय ऐकलं आ मुरलीचा कारभार टन नाही गण्या घरदार. आ <laughs> चाल घे आता याले आपल्या गोत्यात.
हे लोक होते कोण नेमके? आणि पिंकीच्या बाबानं मला असं धसकून अंदर कोण पाठवलं? आणि हे आले काय घरी? काही बोलले नाही काही नाही. पिंकीच्या बाबानं चाय नाही करू दिला, बाहेर घेऊन गेले. हाय काय नेमकं? आणि रात्री तर लय उशिरा आले पिंकीचे बाबा घरी, अडीच वाजले होते रातचे. मला म्हणलं बाई विचारले नाही काय नेमकं काय आले ते तर आले निजून राहिले. मा ध्यानच आहे, दाट्यातच निजले होते तिकडे. मा मनातही नाही आलं व असं काही. माय काही पिंकीच्या बाबाला डबल तर काही लत नाही लागली व. माय बाई रात्री उशीर झालता पण ते पण मामाने माहितीच नाही आलं बाई. मला असं वाटलं आता पिंकीचे बाबा असं काहीच नाही करतील, काही बसले असतील म्हणलं कुठे झालं असेल उशीर. सो कोणी नाही विचारलं नाही त्याले. माझी लई घेऊन राहिला बाई. आता आले आले मी पिंकीच्या बाबाला विचारतो हे लोक होते कोण नेमके.
चुकलं या, लय चूक झाली. फालतू मी त्या रोजी त्या रोजी फालतू गेलो तिकडून. या गौऱ्यानं मला डबल नेलं होतं ते. हा गौऱ्यान सौरभ्या भेटलाच काय नाही मले. हा डबल डबल मग हातून ते चूक झाली लेक. आता मी घरच्या सांगू तर कसं सांगू? आ- आ- आता मला जीव दिल्याशिवाय पर्यायच नाही आहे. मी सांगू कसं घरच्या? एक डाव येईल लोकांनी मला माफ केलं, एक डाव सगळं झालं. मी डबल त्याच गोट्यावर जाऊन डोकसं फोडलं. आ- आता मी क- कसं करू, कसं करू सांगू कोणाले? किसनाली नाही सांगू शकत मी आता. किसनाव काय म्हणेन मले? मापेक्षा लहान आहे तो, तरी मला किती समजून घेते, किती मला त्यानं त्याची साथ दिली. आता डबल मी त्याच्या पुढे हातही नाही पसरू शकत पैशासाठी. पण नेमकं काय तर मी जुवा लावला आणि त्यात मी हारलो, हे त्याला मी कसं सांगू? कोणत्या तोंडानं सांगू? मी नाले कसं सांगू मी आता? हा, आता मला घरात कोणीच माफ करणार नाही. मी काय काय कसं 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 सांगू आता कोणाला? काय न सांगता चाललं जाऊ? नाही, पण मी कुठे चाललो गेलो तर वसुलीवाले आले घरी, तर वसुलीवाले घरी आले तर याच्याजवळून वसूल करणारच आहेत ते. मग काय केलं हे? एका रातीत मला डाव झाला, एका रातीत डाव झाला मला. सौरभ्याचा फोन नाही, मी नाही घेत फोन. ते तेजस भाऊचाच फोन अशी ना. व- वसुलीची रक्कम जमा करायला लागत असेल. मी म्हणलं होतं आणून देतो म्हणून, दोन दिवसात जमा करतो. पण मी एवढी मोठी रक्कम कशी जमा करू? मला समजलंच नाही. लग डावावर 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 डाव खेळत गेलो, एका दमानं हारलो. पहिले जिंकलो तर आवाग ती माझ्या डाव मोडा लागत होता, पण या सौर्यानं मला उठू नाही दिलं. मी म्हणू आले की बस आता मी डाव मांडत नाही. शेवटच्या डावानं मला डाव केला, शेवटच्या डावात फसलो मी, सबन हारलो. मी आता हे सांगू कसं? कोणाचा फोन वाजून राहिला? मुरली उचलून नाही राहिला. झोप लागली त्याला. आता तर बसेल होता, मी आलो तर तर झोप लागली वाटते याले. कोणाचा फोन वाजून राहिला सांग. मुरली फोन करे उचलून कोण नाही राहिला कोणाचा? होय, म्या म्हणलं झोपच लागली का तुले? ब- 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 फो- फोन अं, कंपनीचा आहे, कंपनीचा. Company wrong number, wrong number आहे. अं, मी मी अं, मी मी मी- मी पाहतो ना कोणाचा आहे तर. कंपनीचा आहे तसा, रॉंग रॉंग नंबर आहे. मी मी पाहतो कोणाचा आहे तर.
हं? पाय तिथं तिकडं काय चाललं? हा, मुरली काही धरणीत नाही. सुनबाई, बाई, शिवम निजला का? अरे <laughs> मला वाटलं ना तू बुवा निजलेच का. आ टाक बाई टाक, दारात टाक त्याला, मी बसतो त्याच्या जोड. <laughs> हवा लागते थंडी थंडी. हा बाबू, झोप झाली का बापा? जबो येऊन बोललो. ओले बापाले, ओले बापाले. सुनबाई चहा करा, चहा करा. आ बुढे बोले जाबोय आल्या या नाही या बुढे बोले. हा <laughs> पाय व बाई, पाय कसं पाय ते मांग. हॅलो, अ, अ, मी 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 सांगितलं ना, अ, सांगितलं ना मी जमा करतो म्हणून रक्कम. इतक्या वेळ फोन करायला लावा लागतात. अ, हॅलो सौर्या, सर सरळ बोल. तुला म्हटलं ना मी जमा करतो म्हणून. अ, स- मा- नाही, खबरदार जमा दारात आला तर विचार कर. सौर्या, सौर्या, मा दारात नाही यायचं काय तू? तू- अशी अशी दोस्ती निभवतो का? हा हरामखोरा, त्या रोजी तुझंच नेलं मले. हा मी नाही म्हणून ना तुले शेवटचा डाव बी तुझ्याच मांडायला लावला. तुला म्हणवले का, बस झालं का? हा सारं का होताचे नव्हतं गेलं का माघारी का किती आनंद चालला होता सारा, मस्त झालतं लेका, साजरं झालतं सारं. डबल लेका त्या मला ततीच आणून ठेवलं. जती मी चार वर्षाच्या आधी निघालतो ततीच त्या मला डबल आणून टाकलं लेका. सौर्या लेका, कसं लेका, कसं केलं मी हे, हा? अरे तुझ्याजवळ काची कमी आहे? तू काहून एवढा भिवून राहिला? सारच आहे तुझ्याजवळ, काय नाही. आ त्या रोजी पाहिली तुवाली पारापटी आम्ही, समजा आहे तुझ्याजवळ. <laughs> स- सौर्या शिल्लक बोल नको, शिल्लक बोल नको, शिल्लक बोल तर विचार कर सौर्या. ब- मा- माणूस किती राय तू काय बा- बाबू, जास्त शानपणा करू नको. म्या काही म्हटलंच नाही बा. हा? <laughs> म्या काय म्हटलं, तू आली परापटी म्हटलं, तो आलं घरदार म्हटलं. आपण बाकीच्या बाबतीत तर बोललोच नाही बा. आ पाय बा आता तू समजने वाले को इशारा काफी. स- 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 सौर्या, ह- फोन ठेव. मी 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 तो रक- रक्कम आणि रक्कम चुकवतो. डबल फोन नाही करत आम्हाला. खबरदार जसं शिल शिल्लक बोलशील काही तर फो- फोन ठेव.
झालं काय का व? काय झालं? कोणाचा फोन होता एवढा? काय झालं? कायची रक्कम? काय काय फोन कोणाचा होता म्हटलं? काय झालं पिंकीचे बाबा? हा.
अम, तु- तु- तुला काय करायला लागते? भातूचे चाबर चौकाच्या करत राहतं, भादर भादर करत राहतं, चाबर चाबर करतं, पुढे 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 करत राहतं. काय काय गरज होती हो त्या दिवशी तुला पुढे यायची? हा तुला तुला तुले तुला आवाज दिलता का कोणा? चालली मोठी तोंड काढत राहतं बाहेर म्हणून. तिराईत लोक आले तरी चालली त्याच्या पुढे. का का काय काय गरज होती हो तुला त्या दिवशी बाहेर निघायची?
आता माय बाई, कोणा दिवशी माय मी कुठे चबर चबर केलं माय बाई? मी कुठे आली माय?
त्या रोजी त्या रोजी ते दोघ जण आले ते संध्याकाळच्या बाहेर त्या दिवशी. तू तू- तुला काय काम होतं पुढे यायचं? पुढे पुढे भादर भादर चबर चबर माणसाच्या पुढे पुढे करत राहतात. अक अकला जरशा का नाहीत, डो- डोक्षाचे पत्ते नाहीत, बायना घरात राहत नाही.
मी मी चाललो, मला उशीर होईल संध्याकाळी यायले, जायला वाट पाहिजे नाही माई. काय झालं मुरली, काऊन बुर राहिला ते पोरीले? मला रात्री उशीर होईन वा.
हो पण चालले कुठे? फो- फोन कोणाचा होता मला सांगा तर खरी.
काय झालं शिंदे, काय झालं? काऊन आता गरम झाला एकदम? मन हातात बसेल होता. का का- काय झालं बा?
आ, मला काहीच समजून नाही राहिलं मामाजी. अं, अं, काय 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 मला काहीच माहित नाही. पण पण मामाजी हे हे- हे पाच सहा दिवस झाले हे जराशे त्याच्याच तंद्रीत आहेत हे. हा हे राती ना मामाजी अडीच वाजता घरी आले. हा परवाच्या दिवशी राती हे पावणे दोन वाजता घरी आले ते. म्हणजे दोन अडीच दोन अडीच गेले, तीन चार दिवस झाले वाट वाजून राहिले. अ, तीन चार दिवस काय आले चांगलेच आठ दिवस झाले असं म्हणा. माई आई गेली, लक- पाहुणे गेले की ना घरची, तेव्हापासून यायचं काहीतरी काम बी नसलं मामाजी. मी तुम्हाला सांगलं नाही, मला वाटे की जाऊ दे बाई काही काम असेल. पण मामाजी काहीतरी तुमच्या पोरानं घोर केला. मी सांगतो मामाजी, काहीतरी घोर केला तुमच्या पोरानं.
बाबू लढू राहिला, बाबूल घे तुझे. मुरली म्हणूनच एवढे फोन वाजले तर फोन नाही घेऊन राहिला. काहीतरी कांड केलं या मुरल्यानं. जितेची खोड मेल्याशिवाय जात नाही म्हणतात ना, तसंच आहे. काहीतरी मुरल्यानं काहीतरी काहीतरी घोर केला, म्हणूनच तर हा रात्री इतका उशिरा येऊन राहिला. मा ध्यान नाही लग मा म्या म्हणलं मुरल्यावर का लक्ष ठेवा लागते आता. काहीतरी घोर केला मुरल्यानं. डबल गडी सापडले वाटते त्याचे, सवंगडी डबल सापडले वाटते. तसंही म्हणे तो सौर्या त्या रोजी दिसलाच होता टाकीजोड. सौर्या गावात आला कसा? यालेच न्यायला आला अशीन. मा ध्यानातच नाही आलं लेक, मा लाईटच नाही लागला. सौर्या गावात त्या रोजी आलता, मुरल्याची न त्याची भेट झाली याचा अर्थ.